धुळे शहरात दिपक दिनकर पाटील एक्सिडेंट हास्पिटल मध्य पुण्यातील संचेती बाल अस्थिरत रोग शिबिर चे आयोजन करण्यात आले.
सर्वप्रथम धन्यवाद, आपण या उपक्रमास अ, एवढी प्रसिद्धी दिली, मान्यता दिलीत आणि अ, संवाद साधलात. महत्त्वाचं, कारण आज आज I think आजच्या जगामध्ये सुसंवाद साधणं ही एक कलाच झालेली आहे आणि ते गरजेचंही आहे, कारण अ, काही गोष्टींची विधानं कधी कधी मिसइंटर स्पष्ट स्पष्टपणे आपण जे काय तुमच्या मनामधले प्रश्न आहेत बाल अस्थिव्यंगांबद्दल किंवा विकलांगतेबद्दल, त्या सर्वांची माझ्या परीने जी काय उत्तरं देता येतील त्याच्यासाठी आम्ही इकडे तुमच्यासाठी उपस्थित आहोत. सो हा उपक्रम सुरू करण्याचा, जसं मी म्हणालो मगाशी, दीपक पाटीलच्या हॉस्पिटलमध्ये एक हेतू हा होता की आता बरेच वर्ष आम्ही हे काम करतोय, तीस एक वर्ष मी बाल अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. माझे आता नवीन सहकारी डॉक्टर विवेक सोधाई आम्हाला जॉईन झालेत आणि पूर्वी मी पंधरा एक वर्षापूर्वी धुळ्याला मंथली व्हिजिट्स करायचो, दीपककडे, बापूंकडे काही ऑपरेशन. त्या काळी अ, उत्तर महाराष्ट्रामध्ये कोणीच नव्हतं आणि नाशिक, धुळे, मालेगाव. की आपल्या देशाची जर तुम्ही गणसंख्या बघितली वन पॉईंट टू बिलियन, त्याच्यातले साधारण फोर हंड्रेड मिलियन मुलं आहेत. त्याच्यातले तुम्ही एक टक्का धरलं तरी किती झाले बघा. आणि बाल विकलांगता ही विविध प्रकाराची आहे. पोलिओ आपल्या पोलिओ लसीकरणामुळे संपुष्टात आलेला आहे, त्यामुळे लहान बालकं पोलिओची हल्ली आढळतच नाही. पण काय झालेलं आहे की आपल्याकडे पिडियाट्रिशियन्स आणि लहान मुलांना एन I C यूमधून बऱ्याच मुलांचं जीव वाचवला जातो. गर्भधारणेनंतर जर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली, अठ्ठावीसाव्या आठवड्यात जन्म झाला, तिसाव्या आठवड्यात जन्म झाला, तर काय होतं की बालक N I C U care आणि ॲडव्हान्स मेडिस मेडिकल केअरमुळे जीव तर.